नमस्कार मित्रांनो, मी जयेश आणि आज तुमच्यासाठी एक न्यू व्लॉग घेऊन आलो आहे. आम्ही आलो आहोत ND studio film city, जिथे आपले भरपूर सारे पिक्चर्सचे शूटिंग झाले आहे. हा पूर्ण एक्सप्लोअर करतोय, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आवडली तर लाईक, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि हा सेट पाहू शकता, KBCचा जो पहिला सीझन झाला आहे तिथे आम्ही आज पोहोचलो आहोत आणि तिथे हा व्हिडिओ मी स्टार्ट करतोय. व्हिडिओ पूर्ण पहा.
ND studio हा karjat येथील एक सिनेमा आणि सिरियल बनवण्यासाठी studio आहे. नितीन देसाई यांनी 2005मध्ये बनवला होता. या studio मध्ये भरपूर मूव्हीज शूट झाल्यात. आत्ताच आलेला मराठी सिनेमा फुलवंती याची शूटिंग झाली होती. तसेच जोधा अकबर, प्रेमरतन धन पायो, KBC हा फर्स्ट सीझन या studio मध्ये शूट झाला होता.
जर तुम्ही सिनेमा आणि मालिकेचे चाहते असाल तर इथे आल्यावर तुम्हाला तुमच्या आवडत्या सिनेमाचे प्रत्यक्ष दृश्य अनुभवता येतील. येथे गाईड टूर देखील उपलब्ध आहे, जिथे तुम्हाला सेट, शूटिंगची प्रोसेस आणि बॉलिवूडची मजेशीर माहिती दिली जाते. पहिला आहे जोधा अकबर मूवीचा हा सीन या लोकेशनवर झाला आहे. नंतर पुढचा सेट आहे प्रेम रतन धन पायोमध्ये जो शीश महल दाखवला होता तो या इथे लोकेशनवर शूट झाला होता. पुढच्या लोकेशनला गेलात की आपल्या आत्ताच मूवी फुलवंती सिनेमाची शूटिंग तसेच पानिपतमध्ये सुद्धा या सेटचा वापर केला होता, त्याचे काही दृश्य.
उतरते हैं हम, सूरज है अंत हमी रातों का कर।
सिपाही अलबेले राही क्या जानते हो तुम?
युग युग की।
को हमने ही काटा रे.
पुढल्या सेक्शनमध्ये तुम्ही जर गेलात तर सिनेमा कसे बनवतात आणि त्याची प्रोसिजर काय काय आहे हे इथे तुम्ही पाहू शकता. सिनेमाची स्टोरी स्केच काढून सेट तयार करण्यात येतात, मेकअप रूम, कॉस्ट्युम डिझाईन. आणि याच सेक्शनमध्ये तुम्हाला KBCचा सीझन 1 जिथे शूट झाला होता त्याचा पूर्ण सेट हा इथे उभारण्यात आला आहे. आणि आपला फेमस मूवी स्लमडॉग या चित्रपटात देखील हा सेट येथे यूज करण्यात आला होता. प्रेमरतन धन पायो सलमान खानचा मूवी हा येथे शूट झाला होता. मूवीमध्ये दाखवलेली हवेली तयार केली आहे. तुम्ही जर सॅटर्डे संडेला येत असाल तर तुम्हाला येथे शो पाहायला भेटेल, जो 12 वाजता आणि 4 वाजता असतो. त्याची एक छोटीशी झलक.
है आलम सारा.
प्रेक्षक बनलेल्या सर्वांचं कृष्णगंगा प्रोडक्शन्स निर्मित श्याम भगत प्रस्तुत महाराष्ट्राच्या नावानं चांग भलं या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
ए देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. ए देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समुद्राची माया. मोरया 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 मोरया.
ए देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसाबारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा दाता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा.
तमाम कलांची राणी, तमाम लोककलांची महाराणी अर्थात लावणी. आणि लावणी सादर करण्यासाठी रंगमंचावर त्या लावण्यवतीला पाचारण करतोय, ज्या लावण्यवतीने आतापर्यंत कित्येक लावण्य सोहळे सजवले, गाजवले, वाजवले, कित्येक पुरस्कार या लावण्यवतीच्या नावावर दर्ज आहेत. त्या लावण्यवतीला मोठ्या सन्मानानं बोलूया तुमच्या जोरदार टाळ्यांसोबत. इथे लावण्यवती सौंदर्यवती यामिनी रागा.
थांबला का बऱ्याशी या बसा राजे खुशी, घ्या सबुरीन विडा का घाई अशी. हे झाला कशान सख्या सजना सांगा लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारी धुमसल रायाजी रातभर आता नवा नार नट खट नट खट अवखळ तोऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरगत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची बाण नजरेतला घेऊनी अवतरली सुंदरा रात रंगीरती रंगुनी साज शिनगार हालेउनी सूर तालात मी दंगुनी आले तारांगणी चंद्रा.
लिंबोणीचं लिंबू त्याचं मिठात भरलं, लिंबोणीचं लिंबू त्याचं मिठात भरलं. वाऱ्यावर मळविने आभाळ पेटल, विने आभाळ पेटल, विने आभाळ पेटल. झाला येडा पिसा त्याच नाही भरवसा तोला राईना. राखली मी मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंगीराया चिंबोरी मी झाले. राया सोडा तरी काय येळ नाही तरी पुन्हा भेटू कवा तरी साजना. मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी. आता वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी.
तुझ देऊल सजतै गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताचे महिन्या.
नाचो, मधली जागा तुमच्यावर आहे, बिंदास धमाल करा.
आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे ग, गुल्लाले डोंगरा.
आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून ते आतापर्यंत ज्यांनी फुल एनर्जी घेऊन तुमचं धमाल मनोरंजन केलं ते राज अंगणे आणि त्यांचा पूर्ण ग्रुप यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवूया. आणि जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देतो की हा कार्यक्रम शक्य होईल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या नावानं.
नमस्कार, मी श्याम भगत. महाराष्ट्राच्या नावानं चांगभला आमचा कार्यक्रम आहे आणि त्याचा मी निर्माता आहे. ND studio म्हणजे नितीन देसाई दादांनी हा जो studio करून ठेवला आहे, हा studio चा एक नवीन उपक्रम चालू केला आहे महाराष्ट्र सरकारने. त्यामध्ये आम्ही जे कलाकार आहोत ते तुम्ही जे बघायला येतात, जे पर्यटक येतात त्यांच्यासाठी आम्ही एंटरटेन करत असतो. हा शो सकाळी दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता असतो. तर कृपया आवर्जून या. तुम्हाला महाराष्ट्राची जर कला आणि संस्कृती बघायची असेल तर तुम्हाला या स्टेजवर बघता येईल. धन्यवाद.
व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिली असाल तर नक्की कमेंट करा की तुम्हाला यातला कोणता पॉईंट जास्त आवडला आणि बघण्यासारखं आहे, तुम्ही इथे नक्की भेट द्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.